राहुरी न्यायालयात वकील म्हणून काम करणारे अॅडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व अॅडव्होकेट मनिषा राजाराम आढाव या दाम्पत्याचं अपहरण करून खून झाल्याची घटना घडल्यानंतर गंगाखेडे वकील संघाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला असून तहसील कार्यालयात निवेदन देऊन दोषींच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे राहुरी न्यायालयात आढाव दाम्पत्य काम करत असताना त्यांचे न्यायालयातून अपहरण केले त्यांना अमानुषपणे मारहाण करून खून करण्यात आला त्यांचे प्रेत विहिरीत टाकण्यात ता आले सदर घटना ही गंभीर असून महाराष्ट्र शासनाने सक्षम पोलीस अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून आरोपींना शिक्षा द्यावी आरोपींविरुद्ध चालणारा खटला जलद न्यायालयात चालवण्यात यावा या खटल्याचे सरकारी पक्षाचे वकील म्हणून अॅडव्होकेट उज्ज्वल निकम व इतर तज्ज्ञ वकिलांना नेमण्यात यावे अशी मागणी वकील संघातर्फे करण्यात आली आहे या निवेदनावर संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट कुलदीप टेंगसे सचिव अॅडव्होकेट आदिनाथ मुंडे उपाध्यक्ष अॅडव्होकेट संतोष मुंडे सहसचिव अॅडव्होकेट शैलेश तुपकर कोषाध्यक्ष अॅडव्होकेट हरीश फड यांच्यासह सर्व वकिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत सदर दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी राहुरी जिल्हा नगर येथे वकिली व्यवसाय करणारे दाम्पत्य राजाराम आडाव व त्यांच्या पत्नी त्यासुद्धा विधिकी आहेत या दोघांवर हल्ला करून त्यांचा खून करण्यात आला याबाबत निषेध व्यक्त करण्यासाठी आज तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले सदर निवेदनात सदर, सदर केस ही फास्टॅग कोर्टात चालवण्यात यावी सदर केसमध्ये ज्येष्ठ विधिके व रितके यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात यावी तसंच आरोपी शासन व्हावे या दृष्टीकोनातून सदर केसेसचा तपास माननीय गृहमंत्री यांच्या निगराणीखाली योग्य त्या एजन्सीमार्फत करण्यात यावा या मागण्या करण्यात आल्या तसंच सदर घटनेमुळं वकील भयभीत झाले असून वकिलांसाठी संरक्षित कायदा करण्यात ॲडवोकेट प्रोटेक्शन ॲक्ट करण्यात यावा संदर्भात सुद्धा मागणी करण्यात आली तसंच या अशा प्रकारचे जर हल्ले होत असतील तर वकिलांना शस्त्र परवा परवाना देण्यात यावा आणि त्यातील आटी शर्ती कमी करण्यात यावी संदर्भात मागणी करण्यात आलेली या सर्व मागण्या शासनाला पोहोचाव्या अशी तहसीलदार यांना विनंती करण्यात आली धन्यवाद प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी आबोली जोशी डी एल पी न्यूज गंगाखेड